मी असं जाहीर करत आहे की मंडळातील नोंदीत सुरक्षा रक्षकांचा खाकी गणवेश दिनांक 1/7/2025 पासून परिधान करण्याबाबत मंडळाचे माननीय अध्यक्ष आणि सचिव यांनी मान्यता दिलेली आहे. मी सर्व संघटनांचं आभार मानत आहे, ज्यांनी ज्यांनी या खाकी गणवेशासाठी प्रयत्न केला. सर्वात जास्त मी अश्विनीताईंचा मी आभार मानत आहे. बऱ्याच वेळा त्यांनी उपोषण केलं आणि त्या उपोषणाला मी जायचो तिथे, तर त्यांचं फार फार मोलाचं सहकार्य या ठिकाणी आहे. त्यामुळे सुरक्षा रक्षकांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देत आहे आणि या संघटनेवाल्यांचं पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देऊन आभार मानत आहे. धन्यवाद.
सुरक्षा रक्षक एकजुटीचा सुरक्षा रक्षक एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
तरी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तरी पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तर तोपर्यंत धन्यवाद.